अनंत टी देई रिफ्रेश हमी.
बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना होणार असून त्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व भारतीयांना आपल्या परिसरातील मंदिरं स्वच्छ करण्याचं आवाहन केलं आहे. या स्वच्छ तीर्थ अभियानांतर्गत भाजपा कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी मालवण बाजारपेठेतील हनुमान मंदिरात स्वच्छता केली. प्रभू श्रीराम यांच्या पवित्र मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा सोमवारी बावीस जानेवारीला अयोध्येनगरीत संपन्न होत आहे. सर्वत्र उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. या सोहळ्याचं औचित्य साधून भाजपच्या वतीने मंदिर स्वच्छता सेवा अभियान राबवलं जात आहे. मालवणातही भाजपा नेते निलेश राणे यांच्या उपस्थितीत रविवारी मंदिर स्वच्छता सेवा अभियान राबवण्यात आलं. बाजारपेठ मारुती मंदिर येथे निलेश राणे या अभियानात सहभागी झाले होते. भाजपा पदाधिकारी, व्यापारी संघाचे पदाधिकारी, जिल्हा बँक कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.